काय वाचत आहो?
अरे न्यूजपेपर वाचतोय बरं, बघ ना बातम्या खाली जाहिराती दिसत नाही का तुला?
या थोडं मोठ्याने वाचन म्हणजे मला ऐकू येईल.
काय वाचू जाहिरात?
जाहिरात वाचा, बातमीच काय करायचं आपल्याला.
कामगार पाहिजेत दुबई येथे वेगवेगळ्या प्रकारच्या कामांसाठी कामगार पाहिजेत.
दुबईत काम करणार नाहीत काय?
नाही नाही, दुबईत कामगार नाहीत, आपले बरेच आहेत लोक, इंडियातले लोक तिथं.
इथून तिथं काम करणार नाही. मी जाऊ का मग?
तू काय करशील?
काम करीन ना, म्हशी धुईन, दूध काढीन, शेणकूड काढीन, हा डेअरीला दूध नेऊन टाकीन.
काय काम येतं तुला? असं ना, बरं बरं, जा एकदाचा, तू एकदाचा जाच गड्या गावाच्या बाहेर.
द्या ना त्यांचा पत्ता, मोबाईल नंबर द्या ना काहीतरी.
घे मोबाईल नंबर घे, 7350736536.
हां, 7350736536.
हा हा, राहीन का ध्यानात?
येऊ का? 7350736536, 7350736536, 7350736536,
हा. <laughs> काय गांठ्या.
हवा भी है.
7350736536. ओ मोबाईल द्या हो 2 मिनिट, एक अर्जंट फोन करायचा.
कशाला बरं घे.
7350736536. हॅलो साहब जी नमस्ते, मैं गंटन कुमार बोल रहा हूँ, सोनेवाड़ी अहिल्यानगर. हाँ, अरे तुम मराठीच आदमी है क्या? हाँ, तुम मराठी एजंट आहेत होय? ऐका ना, ती तुमची जाहिरात बघितली होती पेपरमध्ये. मी मोबाईलवर पेपर वाचता वाचता होती ना, ते दुबईत काम कर पाहिजे, तर मी इंटरेस्टेड आहे. हा होय, येतो ना मग, चालतंय. अजून माणसं का? अजून माणसं मग मला कमिशन दिले आता मग बघू, करतो माणसं गोळा, काळजीच नका करू तुम्ही. हा, ह्यो माझा नाही नंबर, हे दुसऱ्याच मोबाईलवरून लावलं आहे मी. आधार कार्ड, पॅन कार्ड, 3 passport size photo. Okay. हा, मी झालं सगळं रेडी, फोन करतो तुम्हाला. ठीक मग. हा.
अरे कोणासंग बोलत होता तू?
अहो मला आहे ना दुबईला नोकरी लागली.
हा तुला?
हा,
अरे बापरे, मग दुबई कस काय नोकरी लागली तुला?
ते आहे एक एजंट साहेब ओळखीचे, तेच त्यांना फोन केलता.
हा हा, आयला मला दुबई पाहायची लय इच्छा आहे राव घंट्या. मला तिथलं आहे ना दुबईमध्ये दोन गोष्टी बघायच्या, एक बुर्ज खलिफा आणि एक मिया खलिफा.
कोणत्या? हा होय,
त्यासाठी बघ ना मला जर दुबईला घेत असले तर.
द्या बरं, परत फोन लावतो.
हा बघ बघ, मला लय हौस आहे दुबईची.
हॅलो साहेब, ऐका ना, आमच्या गावातला अजून एक माणूस आहे, हट्टा कट्टा एकदम पैलवान टाईप. हा, त्याला आहे काय काम? डुकरं कापायला?
नाही नाही, नको नको, ते तिथल्या म्हशी बिशी पिळण होतो माणूस. हा चांगली तब्येत आहे, ड्रमच्या ड्रम दूध काढीन. येऊ घेऊन मग. हा चालतंय, ओके ओके. अल हबीबी निकलेंगे कभी भी.
झालं काय काम? अरे वा वा, काय म्हणली?
त्यांना सांगितलं, म्हणलं आमचे एक मित्र आहेत, त्यांना यायचे दुबई बघायला, त्याला घेऊन या.
हो का?
हा.
मग कसं अल हबीबी वाहू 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 वाहू.
नाही नाही, वाहू वाहू तिकडं पंजाब मध्ये, इकडं अल हबीबी.
मग असं असतं वय. अल हबीबी.
तुम्ही Aadhaar card, PAN card, passport size 3 photo तयार ठेवा.
बरं बरं, लगेच घेऊन येतो. चलू का मग?
हा.
अल हबीबी.
अल हबीबी.
आला लय उधाऱ्या वाढायला लागल्यात, काय करावं काय ना.
अरे पण मग तू उधारे वाढतात ना, घेऊ नको ना वस्तू. समोरच्याला पैसे नाहीत ना द्यायला, घेऊ नको न देऊ नको.
डिंग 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 अल हबीबी डिंग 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 डिंग
हा ना.
ला
डिंग अल हबीबी डिंग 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 डिंग
काय होतंय नेमकं?
अला बेबे.
डिंग डिंग.
हो बेबी, काय होतंय?
गंठन, अरे काय होतं हे, काय होतं?
अरे मी दुबईला चाललोय, दुबईला.
दुबईला?
दुबईला?
हा, नोकरी लागली मला.
तुला आणि दुबईला नोकरी?
हा.
कुछ भी.
कुछ भी. तुम्हाला पाहिजे का नोकरी?
हा.
ह्याला मग आम्हाला भेटलं तर भारी काम येईल.
बघू मोबाईल
हा ना.
कोणाला वाट नाही इथं राहावा, गावाकडं काम करावा.
मग दुबईला जाऊन मस्त मी.
दुबईला जाऊन मस्त की काम केलं ना भाई धर.
की खोल ना.
हा.
हॅलो शेठजी, गंठन कुमार बोलतोय. तिकडे दुबईत घंटा गाडी चालवायला ड्रायव्हर पाहिजेत का? कचरा बिचरा उचलायला आहेत दोघ जण, येऊ घेऊन. हा ओके, हा thank you. हा ओके मग. हा तर झालं बोलणं.
काय आलं?
ते तुम्हाला इम्पोर्ट एक्सपोर्टला ठेवणार आहेत.
काय?
मग दुबईतून सोनं इम्पोर्ट करायचं आणि भारतातून एक्सपोर्ट करायचं.
हा होय.
जमन ना.
लय पैसा आहे.
अरे लय भारी झालं मग, काम मस्त आहे.
तुमचं Aadhaar card, PAN card, ration card आणि 3 पासपोर्ट साईज फोटो एवढं तयार ठेवा.
हा. हा ठेवतो तुझं.
हा चालेल, होऊन जाईल. हाय आपल्याकडे सगळे डॉक्युमेंट आहे.
हा मग ओके मध्ये आमचे सगळे.
मग बॅग बिग भरून ठेवू आपण, तयारी करून ठेवू.
हा ना, thank you.
हा गंठन भाऊ, तुमच्या यार भाई दुबईला नियोजन लागेल, लय भारी काम आहे.
तेच ना.
जाऊ मग.
हा हो, येस.
हो तुमचं उंट घेऊन जा.
हा अल हबीबी निकलूंगा कभी भी.
हॅलो बेबी, हॅलो बेबी.
टिंग डिंग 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 डिंग.
सिद्धिबाग मध्ये बी नाही असे उंटाड आपल्या इकडं.
हा ना, मग बरं झालं काम लागलं. दुबई कधी बघायला भेटली असते का आपल्याला?
आपण तर मोबाईल मध्येच बघतो फक्त, आज जायला भेटन.
हा ना राव, डायरेक्ट काम आणि सोनं.
Import export.
मग मस्त आहे.
अरे यार बाजूला हो ना, येशील उंटाच पायाखाली.
उंटाच्या पायाखाली?
हा.
कुठे उंट?
हे काय मी उंटावर बसलोय.
उंट बसलाय?
हा.
आणि उंटा बसून कुठं चालला आता?
मी चाललो दुबईला जाती.
कुठं?
दुबईला जाती.
जाते?
हा.
आणि तिथं जाऊन काय करते?
मी दुबईला काम करती, मी तिथं कामाला लागली वाला हबीबी.
कामाला लागली?
हा.
हा. मला चाल ना घेऊन.
तुला यायचं होय भाऊ?
हा.
Aadhaar card, PAN card, passport size 3 photo, ration card तयार ठेव.
हाय ना.
मग तयार ठेव.
हा.
हम तुमको घेऊन दुबई को जाती.
हमको घेऊन जाती?
हा.
चलती हम भी दुबई को.
दुबई को.
काय
दुबईला जाऊ, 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 दुबईला जाऊ. मी जाऊ का?
हा, चल.
उंटाला खाऊ घालायचं अजून.
Come on man, come on.
Hello हा बेबी बेबी.
हबीबी.
अरे हबीबी.
हबीबी.
मग
काय म्हणती चेअरमन, कशी असती?
आम्ही दुबईला जात असती.
आम्ही बी जात असती.
आम्ही बुर्ज खलिफा देखती.
आम्ही बघते, खलिफा देखती.
मी तर आईस करणार बाबा दुबईला जाऊन.
आम्ही पण लय मजा करणार आहे. आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. बोले ह्याच्यामध्ये कपडे बिपडे घेतले, तिथे शॉपिंग करू, पैसे बिशे घेतलेले खर्चाण्यापुरते.
मी तर सगळे कपडे बिपडे काय सगळे तिथंच घेणार आहे. सोन्याचे दुकानं बिकानं बघणार, सगळी दुबई बघणार मी.
आम्ही तर सोन्याचं इम्पोर्ट एक्सपोर्ट करणार आहे, ऐका नाही?
इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस.
एक्सपर्ट.
मग लय मजा असती.
नुसती मजा असते. आम्ही प्रॅक्टिस किती दिवसांची करती.
त्याच कोण त्याच क्या, डायरेक्ट दुबईला आता. चला यायचं का कोणाला?
अरे हबीबी.
हबीबी.
अजून काय पाहण्यासारखं बरं दुबईला?
दुबईला काय नाही पाहण्यासारखे असती.
आम्ही बेले डान्स देखती.
सगळं दिसते तिकडं सगळी.
काय
हे सरपंच इथं काय करती?
काय करते म्हणजे? अरे गाव आहे माझं.
तुमचे गाव असती तरी पण तुम्ही इथं काय करत असती?
तुम्ही गावात हे फक्त गावातच हिंडत असती, आम्ही पार दुबईला जाऊन येत असती.
सात समुद्र पार जाती.
तुम्ही दुबई चालले काय?
मग
मग
दुबईची एसटी तरी माहिती आहे का तुम्हाला?
आम्ही एसटीने नाही जात असती, आम्ही टमटमनी जाती, टमटमनी.
मग कोणाबरोबर जाती? अरे पण कोणाबरोबर चालले तुम्ही?
म्हणजे आम्ही गंठन कुमार आपल्या गावातले, त्यांनी त्यांच्याकडे एक माणूस आहे आणि त्यांनी तिथं त्यांना काम पाहिलंय आणि मला पण तिथं फिरण्याची सोय केली.
अरे राजा, तुम्ही फिरायला नाही चालले.
मग कशाला चालले?
अरे त्यो गंटने कामगार पाहिजेत म्हणून माझ्याकडून जाहिरात पाहिली, त्या एजंटला फोन केला आणि त्या एजंटनी त्याला सांगितले इंडियातून कामगार घेऊन येतो, मला तो कामगार म्हणून घेऊन चाललाय.
कामगार घेऊन म्हणून चाल
बघा विचारून त्याला.
नाही नाही, आम्ही इम्पोर्ट एक्सपोर्ट करणार आहे.
यार हा हा हा, त्याला एकदा तुम्ही ना सांगला एक दोन ठोके ठोका टाका आणि मग विचारा.
इम्पोर्ट एक्सपोर्ट
हेर आलं हबीबीन, हेर दुबई.
काय बोलती, काय बोलून जाती, खरं असती?
पहिला गंठन बघा आता.
पहिलं गंठनला धारा मग बघत असती.
आता गंठन कुठं असती? चला.
जिथं कुठं असती ना उचलून आपटत असती.
जिथं असती तिथं जोरा जोरात फटकीत असती.
चल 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 चल.
आपल्याला कामाला लावून इथं. ए, तू इकडून ये. उचल, उचल, उचल. आता याच्या ना इथं जर हाणलं ना त्याला तर लोक बघतील. उचला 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 उचला. टाका इथं, टाका इथं टाका. इकडंच घ्या, मागे घे जरा. ओके. हा. अय अल हबीबी.
हे बेबी,
हॅलो हबीबी, मी दुबईत आली असती का काय?
बघा कुठं असती,
आता तू कुठं असती आणि आम्हाला कुठे घेऊन जाती ते लवकर सांगती.
नाहीतर एका बुकीत तुझ्या डोबड दाबड बेड फोडत असती.
सोडून
पटकन सांगत असती, नाही तर मार खात असती माझा.
मी तुम्हाला घेऊन दुबईला जात असती,
आता आम्हाला घेऊन दुबईला जात असती, पण कशाला जात असती?
अच्छा,
हा.
आम्ही तिथं काय करत असती?
काम करत असती.
काम करत असती.
काय काम करत असती?
तुम्ही गाईच्या म्हशीच्या धारा काढत असती गोठ्यामध्ये, आणि हे दोघ जण घंटा गाडीवर ड्रायव्हर म्हणून असती.
असती. हा.
घंटा गाडी आली ओ, घंटा गाडी आली.
कचरा गोळा कर, कचरा गोळा करत असती.
हा.
आणि आम्हाला तू काय सांगते?
सांगत.
दुबईत तुम्हाला बुर्ज खलिफा दाखवती आणि आम्हाला तिथं कामाला ठेवती. तू असं का करती?
अहो ते एजंट साहेब म्हणले होते, तू तुझ्या गावातले 7-8 लोक कामाला घेऊन ये, मी तुला कमिशन देईन. तुम्हाला म्हणलं असतं कामाला चालत तुम्ही आले असते कोणी?
अरे ना आलाय का आम्हाला तिथे कामाला लावतो तू, हा?
आणि हमको
आणि commission खातो.
import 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 export import export import export import.
commission साठी मला गोठ्यात कामाला. हा? अरे
अहो पण मग सुट्टीच्या दिवशी बुर्ज खलिफा मिया खलिफा बघितले असतील तुम्ही.
सुट्टी दिवशी इथं 50 गडी माझ्या इथं काम करते, तर मला तिथे शेण काढायला येतो.
अरे नका ना, अयो माझ्या उंटाला लागला ना.
नका. ऐ, तुझ्या उंटाला लागलं?
हा ते काय पलीकडे बांधलाय कमलेश माग.
कुठे तुझं उंट? कशाचा उंटन कशाच का? याला आपल्या गोठ्यात घ्या, तालमीत घ्या याला, याला तालमीत घ्या.
नको. नको.